नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या एक महिन्यापासून आपण पाहतोय की बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जी काही चर्चा चालू आहे, संतोष देशमुख खून प्रकरण, त्याबरोबर खंडणी प्रकरण, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे, छोटा आका मोठा आका, त्यानंतर मुन्नी, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये बीडच्या बाबतीमध्ये चर्चा होताना आपण पाहताय. काल पंकजा मुंडे यांनी एक वक्तव्य केलं, सुरेश धस यांनी बीड जिल्ह्याची बदनामी केली असं त्यांनी सांगितलं. खरंच सुरेश धस यांनी बीडची बदनामी केली आहे का, यावर मी बोलणार आहे, यावर मी चर्चा करणार आहे. नेमकं सुरेश धस यांची भूमिका योग्य होती का का चुकीची होती? पंकजा मुंडे काल जी बोलल्या ते बरोबर बोलल्या का चुकीचं बोलल्या, याबद्दल मी बोलणार आहे. त्यामुळं तत्पूर्वी महाराष्ट्र टुडे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आपल्याला महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खाली बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळू शकतात. विषय चांगला वाटला तर कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. संतोष देशमुख खून प्रकरण निंदनीय आहे. गुन्हेगारांचं समर्थन कोणीही करणार नाही, मग तो कोणत्याही जातीचा असो. गुन्हेगाराला जात नसते असं म्हटलं जातं आणि ते तेवढं सत्य आहे. कारण या गुन्हेगारांनी जे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये आहेत, खंडणी प्रकरणामध्ये आहेत, या गुन्हेगारांनी आत्तापर्यंत त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्याचा जर अंदाज पाहिला तर यामध्ये त्यांनी स्वतःच्या जातीच्या लोकांना सुद्धा त्रास दिलेला आहे. त्यामुळे या गुन्हेगार जातीमध्ये बसत नसतात किंवा जाती व त्यांच्या जातीला दोष देण्यामध्ये अर्थ नसतो. चुकीचं होईल तसं आणि त्या पद्धतीनं काही प्रमाणात का होईना पण झाल्याचं दिसतंय. बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा सध्या संघर्ष होताना आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं असा संघर्ष व्हायला नकोय, कारण ज्या जातीतून ते गुन्हेगार आले, वंजारी समाजाचे वंजारी समाजामधून आले, त्या जातीचा दोष काय आहे याच्यामध्ये? गुन्हेगार हे प्रत्येक जातीतून आले तर त्या जातीचा दोष नसतोच. नेत्यांचा संबंध त्या गुन्हेगाराची गुन्हेगारांशी किती आहे यावर मी बोलणार नाही, कारण ते तपासामध्ये उघड होईल. नेत्यांचा संबंध असेल तर नेते त्यामध्ये त्यांना जो काही त्यांच्यावर कारवाई व्हायची ती कारवाई त्यांच्या बाबतीमध्ये होऊ शकते. पण आपला मेन मुद्दा जो आहे तो पंकजा मुंडे यांनी काल जे वक्तव्य केलं की सुरेश धस यांनी बीड जिल्ह्याला बदनाम केलं. यापूर्वी बऱ्याच नेत्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये किंवा वंजारी मराठा वाद जो होतोय तो सरकारला थांबवता आला असता, नेत्यांना पण थांबवता आला असता. या बाबतीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. त्यांची ती भूमिका खरंच महत्त्वाची वाटली. पंकजा मुंडेंनी जी सांगितलं की सुरेश धसांनी बीड जिल्ह्याला बदनाम केलं, सुरेश धस यांनी आतापर्यंत जे काही वक्तव्य केले, जे स्टेटमेंट केले, जी भूमिका घेतली, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी मिळावी इथपर्यंत सुरेश धसांची भूमिका योग्य आहे. त्या भूमिकेचा विरोध कोणीही करू शकत नाही. ती भूमिका घेत असताना सुरेश धस यांनी बीडच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केले, परळीच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केले, gangs of Wasseypur, Hamas, Taliban, दहशतवाद, नक्षलवाद असे बरेचसे त्यांनी बरेचसा त्यांनी शब्दप्रयोग केला. एकंदरीत सुरुवात सुरेश धस यांनी केली, त्यानंतर जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा इतर सर्वच नेते असतील, यांनी सुद्धा हळूहळू बीडला अशीच उपमा द्यायला सुरुवात केली. बीडच्या गुन्हेगारी बाबतीमध्ये जर इतिहास पाहिला तर बीड जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे घडलेले आहेत, क्रूररित्या अनेक खून झालेले आहेत, अपहरण असतील, लुटमार असेल, बऱ्याचशा घटना बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी सुद्धा झालेल्या आहेत. वाळूचा विषय, राखेचा विषय हा सुद्धा यापूर्वीपासून किंवा बऱ्याच वर्षापासून सुरू आहे आणि तो पुढेही थांबल असं म्हणायला हरकत नाही, पण थांबल असं वाटत नाही, कारण गुन्हेगारी स्वरूपामध्ये समाजाला लागलेली ही कीडही ही कीड शक्यतो कायम तशीच समाजाला पोखरत राहते. राहिला विषय सुरेश धस यांचा, त्यांनी Hamas, Taliban, gangs of Wasseypur किंवा आणखी वेगळे वेगळे शब्दप्रयोग केले. त्याऐवजी संतोष देशमुख खून प्रकरणावरती जास्त बोलणं पसंत केलं असतं तर निश्चितच बीडची बदनामी आता जेवढी झाली तेवढी झाली नसती. त्यासह बीडच्या पा गुन्हेगारीवर बोलायचंच होतं तर त्यांना सरळ सरळ बोलता आलं असतं. जर तसं झालं असतं तर निश्चितच बीडची बदनामी जी सध्या झाली महाराष्ट्रभर तेवढी झाली नसती. सुरेश धस बोलता बोलता बोलण्याच्या ओघामध्ये बरेचसे बोलून गेले आणि आज त्याची किंमत भविष्यामध्ये त्याची किंमत बीड जिल्ह्याला चुकवावी लागेल असं सुद्धा आता सर्वसामान्य लोक किंवा नागरिक बोलू लागलेले आहेत. निश्चितच परळीमध्ये बऱ्याचशे गुन्हेगारी स्वरूपाचे लोक आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, धस म्हणतायत तसं गँगही असू शकते, पण संपूर्ण परळी बदनाम झाली, संपूर्ण परळी परळीतले लोक खराब आहेत असं म्हणणं चुकीचं आहे. वाल्मिक कराड किंवा त्यांच्या संबंधित लोक जे आहेत ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असू शकतात, पण संपूर्ण परळी खराब आहे असं म्हणणं चुकीचं आहे. परळीच्या बाबतीमध्ये जास्तच बदनामी झाली असं कुठंतरी आता वाटू लागलेलं आहे. त्यानंतर सुरेश धस यांनी जे काही अभिनेत्री रश्मिका मंदाना असतील, प्राजक्ता माळा माळी असतील किंवा त्यानंतर आणखी एक त्यांनी एक दोन तीन काही नावं घेतले, हे नावं त्यांनी नसते घेतले तर निश्चितच चांगलं झालं असतं. आज बीड जिल्ह्यामध्ये त्या नावानंतर जी काही महाराष्ट्रभर त्याचा वाद झाला, प्राजक्ता माळी यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली, त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटून तक्रार केली, त्यावर बरीचशी चर्चा झाली. आता वास्तविक पाहता सुरेश धस यांना ते टाळता आलं असतं किंवा नावच घ्यायची तर त्यांनी पुरुष कलाकार आणि महिला कलाकार दोन्हीची नावं घेता आले असते तर जमलं असतं आणि तसं झालं असतं तर हा वादही निर्माण झाला नसता. आता भविष्यामध्ये या वादामुळं परळीच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये हिंदी किंवा मराठी महिला कलाकार येतील याची शाश्वती तशी कमीच आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये जर तसं पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये परळीमध्येच मराठी कलाकार किंवा हिंदी कलाकार महिला आणि पुरुष येतात असं नाही. यापूर्वी ते आष्टीमध्ये सुद्धा आलेले आहेत, बीडमध्ये आलेले आहेत, गेवराईमध्ये आलेले आहेत किंवा इतर तालुक्यांमध्ये मतदारसंघात सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे परळीतच येत होते असं काही नाही. पण धसांनी जे काही विषय मांडला तो वेगळ्या भूमिकेतून मांडला हे सुद्धा दिसतंय. त्यामुळे एकंदरीतच हा सर्व विषयाचा अंदाज जर घेतला तर निश्चितच जे काही सुरेश धस यांनी शब्दप्रयोग बीडच्या बाबतीमध्ये केला, परळीच्या बाबतीमध्ये केला, त्यावरून बीड जिल्ह्याची आणि परळीची बदनामी खूप मोठ्या प्रमाणात झाली. निश्चितच त्यांच्या बोलण्यामध्ये काही प्रमाणात किंवा बऱ्याच प्रमाणात तथ्य आहे, नाही म्हणता येणार नाही. पीक विमा घोटाळा असेल किंवा राखेचा विषय असेल किंवा आणखी गायरान जमिनी हडप करण्याचा विषय असेल, हा विषय निश्चितच गंभीर आहे. तसे विषय आष्टीमध्ये सुद्धा आहेत, तसे विषय बीडमध्ये आहेत, गेवराईत आहेत, केजमध्ये आहेत आणि माजलगावमध्ये सुद्धा आहेत. हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. मग परळीमध्ये सर्व होत असेल तर निश्चितच परळीबद्दल बोलायला हरकत नाही, पण बाकीच्या मतदारसंघात सुद्धा हा सर्व प्रकार होतो हे सुद्धा तेवढं सत्य आहे. त्यामुळे यावर सुद्धा खऱ्या अर्थानं बाकीच्या नेत्यांनी किंवा सुरेश धस यांनी बोलायला हवं. गेवराईमधला वाळूचा पट्टा किती बदनाम आहे हे मी सांगायची वेगळं सांगायची गरज नाही. आतापर्यंत अधिकाऱ्यांवर मोठे मोठे हल्ले झालेले आहेत, त्यावरून खून सुद्धा झालेले आहेत, बराचसा विषय तिथं सुद्धा आहे, पण त्यावर सुद्धा खऱ्या अर्थानं कोणीतरी बोलायला हवं. बीड जिल्ह्यामधली निश्चितच जी काही भूमाफिया असेल किंवा जे काही गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक आहेत किंवा गुंडगिरी प्रवृत्ती आहे, गुंडगिरी प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे, ठेचून काढलं पाहिजे. पण ते ठेचून काढत असताना बीड जिल्ह्याची बदनामी होणार नाही एवढी सुद्धा काळजी खऱ्या अर्थानं नेत्यांनी घ्यायला हवी. कारण आज परिस्थिती अशी आहे, बीडची एवढी बदनामी झालेली आहे की बीड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पंचवीस वर्ष, तीस वर्ष किंवा पन्नास वर्षापर्यंत बाहेर जिल्ह्यातले लोक बीड जिल्ह्यामध्ये मुलगी देतील याबद्दल शंका आहे.
आपली मुलगी बीड जिल्ह्यामध्ये देत असताना निश्चितच कोणताही बाप या गोष्टीचा विचार करू शकतो की बीडची आणि जे काही दाखवलं गेलंय त्यानुसार प्रवृत्ती जिल्ह्याची कशी आहे. त्यामुळे विनाकारण आपली चांगली मुलगी बीडमध्ये देऊन जो बदनामी झालेली आहे त्या बदनामीमुळं तो कशाला दगडावर पायावर दगड मारून घेईल. त्यामुळे मुलीसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये देताना लोक विचार करतील असं आता बोलू लागले बोललं जात आहे, तशी चर्चा आहे. त्यामुळे कुठंतरी राजकारण्यांनी या बाबतीचा विचार करायला हवा होता की जातीय तेढ निर्माण करून काय फायदा होणार आहे, जिल्ह्याची बदनामी करून काय फायदा होणार आहे. तुम्हाला कोणत्या नेत्यावर टीका करायची तर थेट नाव घेऊन टीका करायला हवी होती, सुरुवातीपासून नाव घ्यायला हवं होतं. त्यांच्या वैयक्तिक त्यांच्या काय जे असेल त्यांचं त्या नेत्याचं त्या नेत्यावरच्या बाबतीमध्ये बोलायला हवं होतं. पण सर्वसमावेशक बोलल्यामुळं आज बीड जिल्ह्याची जी बदनामी झाली ती बदनामी कधीही मा ती भरून निघणार नाही. याबरोबरच जे काही संतोष देशमुख खून प्रकरण आहे या खून प्रकरणामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एक नैतिक जबाबदारी म्हणून जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये मसाजोगला जाऊन त्यांच्या कुटुंबियांना भेट द्यायला हवी होती, हे सुद्धा तेवढंच कटू सत्य आहे. ते गेले असते तर कदाचित पुढं हा जी पसारा वाढला हा पसारा वाढला सुद्धा नसता असं सुद्धा मानणारा आता मोठा वर्ग आहे. त्यामुळे काही प्रमाणात त्यांचं चुकलं आणि काही प्रमाणामध्ये किंवा त्याच्यापेक्षा जास्त यांचं चुकलेलं आहे. त्यामुळे बीडच्या बाबतीमध्ये निश्चितच यापुढे बोलत असताना नेत्यांनी विचार करावा आणि आपण बदनामी कोणाची करतोय याचं भान ठेवावं. हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.